7 ते 8 वर्षापासून सुरू असलेले 12 किलोमीटरचे काम अजूनही पूर्ण झालेले नाही. राजकीय लोकांचे दुर्लक्ष होत होते म्हणून आर्वी शहरात एका वर्षापूर्वी आर्वी तळेगाव रोड हा चांगला झाला पाहिजे याकरता ज्या विश्वासाने संघर्ष समिती स्थापन करण्यात आली होती, त्यावरून असं वाटत होतं आता हा 12 किलोमीटरचा रोड महिन्याभरात पूर्णत्वास येईल. परंतु असं न होता तब्बल एक वर्ष लोटूनही रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. एक वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुका जवळ येताच तळेगाव ते बुलढाणा गोडाऊनपर्यंत रोडचं काम सपाट्याने झाले, परंतु बुलढाणा गोडाऊनपासून ते मॉडेल हायस्कूलपर्यंत नॅशनल हायवे रोडचे काम आर्वी शहरातून गेलेले या 3 किलोमीटरच्या कामाला 3 वर्षे लागतील का, असा प्रश्न आर्वी तालुक्यातील नागरिकांसमोर उपस्थित झाला आहे. आता संघर्ष समिती आहे की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. रोडच्या मधात येत असलेले इलेक्ट्रिक पोल न काढता संथ गतीने निकृष्ट दर्जाचे टप्प्याटप्प्यात काम सुरू आहे आणि जुनी झाडे काढून नवीन झाडे लावण्याबाबत निवेदन तयार करून 7 ते 8 हजार नागरिकांच्या स्वाक्षऱ्या नोंदवल्या होत्या. तोही मात्र झाडाचा विषय एक वर्षापासून प्रलंबित असून कोणीही बोलायला तयार नाही. नवनिर्वाचित राजकीय नेते व संघर्ष समिती काहीतरी करेल असं वाटत होतं, परंतु जनतेचं कुठेही समाधान होत असल्याचे दिसून येत नाही. अखेर पाणी मुरतंय कुठे हे समजायला मार्गच नाही. एक वर्षापूर्वी संघर्ष समितीने आर्वी तळेगावच्या मधात येत असलेले 100 ते 150 वर्षपूर्वीचे झाड काढून नवीन झाडं लावून पर्यावरण वाचवण्याकरता स्वाक्षरी अभियान राबवले होते. आर्वी शहरात नागरिकांच्या 7 ते 8 हजार स्वाक्षरीसुद्धा झाल्या होत्या आणि ते स्वाक्षरी निवेदन जवळजवळ एक वर्षापूर्वी नॅशनल हायवेच्या वकिलाजवळ दिल्याचे संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.